नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. लवकरच नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. तर नवीन वर्षातील पहिलाच सण म्हणजे मकर संक्रांत. तर या मकर संक्रांती सणाला खूप जास्त महत्त्व आहे. मकर संक्रांतीला विवाहित स्त्रिया ह्या बांगड्या ह्या भरतात, परंतु त्याच्यामागे काय कारण आहे, मकर संक्रांतीला बांगड्या का भराव्यात, कोणत्या रंगाच्या बांगड्या भरायच्या आहेत, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नयेत, वाण देताना अशा कोणत्या गोष्टी निवडायच्या आहेत जेणेकरून तुम्हाला लक्ष्मी मातेची कृपा ही लाभेल, ही संपूर्ण माहिती ही आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. ताईंनो, मकर संक्रांती हा सण हा महिलांसाठी खूप खास सण असतो. तर मकर संक्रांतीला विवाहित स्त्रिया ह्या बांगड्या भरतात, कारण हा सण हा सौभाग्य, समृद्धी आणि नवीन नात्यांची सुरुवात हा दर्शवतो. बांगड्या सौभाग्य आणि आनंदाचं प्रतीक आहेत. विशेष करून नवविवाहित स्त्रिया ह्या काळ्या रंगाची साडी आणि बांगड्या घालून हळदी कुंकू हे करत असतात, जे की हिवाळ्यामध्ये शरीराला ऊब देतात आणि सुवासिनी म्हणून त्यांची ओळख सांगतात. या दिवशी वाण देणे, तिळगुळ वाटणे आणि नवीन पिकांचं पदार्थ खाणं ही या सणाची परंपरा आहे. तर ताईंनो, बांगड्या भरण्यामागचं कारण काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. बांगड्या, कुंकू आणि हळद हे स्त्रियांच्या सौभाग्याचं लेणं आहे. बांगड्यामुळे विवाहित स्त्रीचं सौंदर्य आणि सौभाग्य हे वाढतं. बांगड्या, कुंकू, हळद हे सौभाग्याचं प्रतीक आहे. ताईंनो, लग्नानंतरची पहिली संक्रांत नवविवाहित वधूंसाठी खूप जास्त महत्त्वाची असते. त्यांना काळ्या रंगाची साडी, बांगड्या आणि इतर सौभाग्य अलंकार हे भेट दिले जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी महिला हळदी कुंकू करतात. याच्यामध्ये बांगड्या, काळे मणी, कंगवा, आरसा यांसारख्या सौभाग्याच्या वस्तू आहेत त्या वाण म्हणून दिल्या जातात. याच्यामुळे घरातील सुख समृद्धी ही वाढत असते. ताईंनो, संक्रांतीचा सण हा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा होतो, जो उत्तरायणाची सुरुवात हा दर्शवतो. तिळगुळ वाटून तीळ तीळ जाऊया आणि लाडू लाडू वळूया असं म्हणत गोडवा पसरवला जातो. मकर संक्रांतीला बांगड्या भरणं हे सौभाग्य, आनंद आणि नवीन वर्षाच्या समृद्धीचं स्वागत करण्याचं एक महत्त्वाचं सांस्कृतिक आणि धार्मिक कार्य आहे. तर ताईंनो, संक्रांतीला तुम्ही विवाहित स्त्रियांनी आवर्जून हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत.
हिरव्या रंगाच्या बांगड्या हे सौभाग्याचं प्रतीक आहेत, त्यामुळे तुम्ही संक्रांतीला आवर्जून हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालू नयेत, कारण हिरवा रंग हे आपल्या सौभाग्याचं प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या हे घालू शकता. पांढऱ्या रंगाच्या किंवा निळ्या किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या संक्रांतीला घालू नयेत. तर ताईंनो, वाण देताना कोणत्या गोष्टी निवडायच्या आहेत जेणेकरून लक्ष्मी देवीची ही कृपा लाभेल. हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीच्या सणाला खूप जास्त महत्त्व आहे. सूर्यदेव जेव्हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतात त्या दिवसाला मकर संक्रांती किंवा उत्तरायण असं म्हणतात. उत्तर भारतातील अनेक भागामध्ये मकर संक्रांतीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महिला वर्गांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा आणि आवडता सण आहे. या दिवशी महिला ह्या साज शृंगार करतात आणि एकमेकांना हळदी कुंकू देत असतात. या हळदी कुंकवाला वाण म्हणून कोणत्या गोष्टी द्याव्यात ज्या जेणेकरून घरामध्ये लक्ष्मी ही नांदेल. मकर संक्रांतीला महिला ह्या काळी साडी घालतात. संक्रांतीला नव्या नवरीला काळी साडी आणि हलव्याच्या दागिन्यांचा दागिन्यांनी साज शृंगार करतात. महिला वर्ग सौभाग्याचं लेणं म्हणून वाण वाटतात, एकमेकांना वाण हे देत असतात. ही परंपरा ही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. लग्नानंतरची पाच वर्ष वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू, कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मणी देतात व नंतरच्या वर्षी आपल्याला हव्या असलेल्या इतर वस्तू देतात. ताईंनो, स्त्री ही घरातील लक्ष्मी असते आणि आरसा हे सौंदर्याचं प्रतीक आहे. आरशात पाहून लक्ष्मीसारखं सौंदर्य लाभावं असा साज शृंगार महिला करतात. आर्थिक संबंधित समस्या दूर करण्यासाठी घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेच्या भिंतीवर आरसा लावावा. या दिशेला आरसा लावल्यास व्यवसायात सुरू असणाऱ्या पैशांशी संबंधित समस्या दूर होतात आणि अचानक धनलाभाची संधी देखील मिळते. म्हणून सुवासिनींनी वाण म्हणून आरसा हा तुम्ही भेट देऊ शकता. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे लग्नावेळी वधूच्या हातामध्ये ज्या बांगड्या घातलेल्या असतात त्यांना वज्रचुडा म्हणतात. हा सुद्धा लग्ना लग्नामध्ये सौभाग्याचा अलंकार म्हणून वापरतात. तो चुडा हा हिरव्या किंवा पोपटी रंगाचा असतो. काही ठिकाणी तो लाल रंगाचा सुद्धा असतो.
स्त्रियांच्या काही रोगांवर काचेच्या बांगड्यांचा चांगला उपयोग होतो. बांगड्या घातल्याने त्यांच्या चेहऱ्यावर तेज देखील येते. आरोग्याच्या दृष्टीने बांगड्यांचा अनुकूल परिणाम होतो. बांगड्या घातल्यामुळे स्त्रिया आकर्षक दिसतात आणि धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतींचं वय हे वाढतं. ज्या ठिकाणी महिलांच्या हातातील बांगड्यांचा आवाज राहतो त्या ठिकाणी देवी देवतांची विशेष कृपा राहते. आपल्या संस्कृतीमध्ये देवीलाही हिरवा चुडा चढवला जातो, म्हणून तुम्ही सुवासिनींना बांगड्या ह्या भेट देऊ शकतात. याच्यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धीही कायम राहते. तिसरी वस्तू वाणामध्ये तुम्हाला काय द्यायची आहे तर ताईंनो, लग्न झालेल्या स्त्रीसाठी कुंकू हा सौभाग्याचा अलंकार आहे. उत्तर भारतात कुंकवापेक्षा कुंकवाने भांग भरण्याला अधिक जास्त महत्त्व आहे. भांगामध्ये सिंदूर भरणं हे सौभाग्याचं लक्षण आहे. कुंकू लावताना भ्रूमध्य आणि आज्ञाचक्र यावर दाब दिला जातो आणि तेथील बिंदू दाबले जाऊन चेहऱ्याच्या स्नायूंना रक्तपुरवठा चांगला होतो. कुंकवामुळे वाईट शक्तींना आज्ञाचक्रातून शरीरात शिरायला अडथळा निर्माण होतो. कुंकू हे शक्ती स्वरूप आहे. याच्यामुळे सुवासिनींना वाण म्हणून कुंकवाची डबी किंवा सिंदूर हा तुम्ही भेट देऊ शकता, तो अत्यंत शुभ आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू जी तुम्ही वाणामध्ये देऊ शकता तर अनेक धार्मिक कार्यांमध्ये तुळशीचा वापर केला जातो. तुळशी विवाहानंतरच लग्न कार्याला सुरुवात होते. यामुळे घराच्या अंगणात तुळस ही असतेच असते. शास्त्रानुसार घरासमोर तुळस असल्यास रोज तिची पूजा करावी. संध्याकाळी तिच्यासमोर दिवा लावावा. तुळशीच्या झाडामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे घरात सुख शांतीचा वास हा असतो. तुळशीमध्ये अनेक औषधीय गुण आहेत. तुळशीच्या पानाचे सेवन केल्यामुळे रोगप्रतिकारक क्षमता वाढते. यामुळे वाण म्हणून तुम्ही सुवासिनींना तुळशीचं रोप हे देऊ शकता. याच्यामुळे तुमच्या घरावरही लक्ष्मी कृपा ही कायम राहील. तर ताईंनो, तुम्ही ह्या वस्तू ह्या वाणाच्या वाण स्वरूपामध्ये देऊ शकता. जर तुम्ही ह्या वस्तू वाण म्हणून दिल्या तर तुमच्या घरावरती लक्ष्मी कृपा ही कायम राहील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मकर संक्रांतीला केस धुवावेत का हा प्रश्न जवळजवळ सर्वांना पडलेला असतो. तर ताईंनो, संक्रांतीला केस धुवावेत का? तर या दिवशी केस हे धुवावेत. याच्या मागे कारण असं आहे की केस धुवून आपल्या शरीरामधील ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्या शक्तींवर मातही होते.
त्या शक्तींवरती मात करता येते. तसंच विविध रोगांपासून मुक्ती मिळवण्यासाठी, मुक्तता मिळवण्यासाठी प्रार्थनाही केली जाते. म्हणून तुम्ही संक्रांतीला केस हे आवर्जून धुवावेत. जी काही नकारात्मक ऊर्जा आहे किंवा जी काही नकारात्मक शक्ती आहे ती सर्व निघून जाते आणि त्यावरती मात करण्याची क्षमता देखील येते. म्हणून संक्रांतीला केस धुवावेत. तर ताईंनो, ह्या गोष्टी आहेत, ह्या वाण देताना तुम्हाला निवडायच्या आहेत. संक्रांतीला केस हे धुवायचे आहेत. संक्रांतीला हिरव्या रंगाच्याच बांगड्या घालायच्या आहेत, कारण ते सौभाग्याचं प्रतीक आहे. वाणामध्ये काय द्यायचं आहे ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. जर तुम्हाला व्हिडिओमधील माहिती ही माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.